जोपर्यंत छत्रपती Shivaji Maharaj जिवंत होते तोपर्यंत औरंगजेब फक्त आपलं सैन्य मराठा साम्राज्यावरती पाठवत होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला. तो 27 वर्ष येथेच राहिला. छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराज यांच्या मृत्यूनंतर इसवी सन 1700 सालापासून महाराणी ताराराणींनी औरंगजेबाशी 7 वर्ष शौर्यशाली लढा दिला. जेव्हा औरंगजेबाला असं वाटत होतं की आता मराठा साम्राज्याला कोणी वाली नाही, तेव्हा त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. त्या औरंगजेबाला सळो की पळो करून सोडणाऱ्या या ताराराणी नक्की होत्या तरी कोण? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र तर छत्रपती संभाजी महाराजांचा भाऊ राजाराम यांच्या पत्नी राणी ताराबाई होत्या. छत्रपती संभाजी महाराजांनी राजारामांसाठी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या व छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाकट्या सुनबाई म्हणून त्यांचा हात मागितला. राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराराणीबाई या अत्यंत तेजस्वी व तडफदार होत्या. छत्रपती संभाजी महाराजांची 1689 साली हत्या झाल्यानंतर महाराणी येसुबाईंनी राजाराम यांचा राज्याभिषेक केला आणि त्यांना छत्रपती बनवले. त्यानंतर महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेनुसार छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई रायगड सोडून तामिळनाडूमधल्या जिंजीला जाऊन राहिले. या काळातच थोड्या प्रमाणामध्ये राज्यकारभार महाराणी ताराराणी पाहू लागल्या. मराठ्यांमध्ये असलेले काही वाद या काळामध्ये महाराणी ताराराणी यांनी मिटवल्याच्या नोंदी इतिहासामध्ये आहेत. पण दुर्दैवानं ताराराणी फक्त 25 वर्षाच्या असताना छत्रपती राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्यांचा पुत्र शिवाजी दुसरा हा अवघा 4 वर्षांचा होता. त्या काळी औरंगजेब हा मराठी साम्राज्यासाठी हपापलेला होता. मराठा साम्राज्याची राजधानी असलेला रायगड देखील औरंगजेबाच्या ताब्यामध्ये होता. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर वैधव्याचे दुःख असतानाही मराठा साम्राज्यासाठी घोड्यावर स्वार होऊन त्यांनी आपला पदर खोचला आणि हाती तलवार घेऊन औरंगजेबाचं लष्करी आव्हान स्वीकारलं. औरंगजेब आता स्वतः या मोहिमांना कंटाळलेला होता. लवकरात लवकर ही मोहीम संपवायची आणि पुन्हा दिल्लीला जायचं असं त्यानं ठरवलं होतं. त्यामुळे तो स्वतः देखील आता या किल्ले मोहिमांमध्ये उतरलेला होता. लवकरात लवकर इथली मोहीम संपवायची आणि दिल्लीला परतायचं हा एकच त्याचा आता मनसुबा ठरला होता. मराठा साम्राज्य आता तितकंसं मजबूत नाही असं समजणाऱ्या त्या औरंगजेबाला मात्र महाराणी ताराबाईंनी चांगलंच चेकमेट केलं. औरंगजेबाला सळो की पळो करून ठेवण्यासाठी महाराणी ताराबाईंनी युक्ती लढवली. त्यांनी आपली सैन्याची एक तुकडी नर्मदेच्या पलीकडे मोगलांच्या राज्यावर जाऊन हल्ले करू लागली.
महाराणी ताराबाईंचं हे कौशल्य पाहून औरंगजेबानं देखील युक्ती करायला सुरुवात केली. महाराणी ताराबाई ही एक स्त्री आहे आणि जर का आपण तिच्या भावनिकतेवरती घाव घातला तर ती तुटून पडेल असा विचार त्याने करून महाराणी ताराबाईंचं माहेर असलेल्या वसंतगडावरती त्यांना आपला मोर्चा वळवला आणि तो वसंतगड काबीज करून घेतला. कराडजवळील तो वसंतगड आहे. या वसंतगडाच्या पायथ्याशी तळबीड नावाचं एक गाव आहे, ते महाराणी ताराबाई यांचं माहेर. पण तो त्यांच्या ह्या योजनेमध्ये सफल होऊ शकला नाही. त्यानंतर औरंगजेबानं आपला मोर्चा सातारच्या गडाकडे वळवला. तेव्हा महाराणी ताराबाईंनी एक धोरण तयार केलं. त्या धोरणानुसार औरंगजेब जेव्हा सैन्य घेऊन किल्ल्यावर चाल करून येईल तेव्हा किल्ल्यावरील जेही मावळे असतील त्यांनी काहीही करून 6 महिने तो किल्ला लढवायचा आणि पावसाळा जवळ आला की किल्ला औरंगजेबाला देऊन टाकायचा, असं धोरण त्यांनी बनवलं. ठरल्याप्रमाणे सातारचा किल्ला देखील 6 महिने लढवला गेला. त्यानंतर तो किल्ला औरंगजेबाशी बोलणी करून त्याच्याकडनं रक्कम घेऊन तो किल्ला त्याच्या ताब्यात दिला. या धोरणामुळे औरंगजेबाकडनं रक्कम घेऊन आणि आपलं सर्व सैन्य देखील सोबत घेऊन मराठे त्या किल्ल्यांमधून बाहेर पडायचे, कारण लवकरात लवकर ही किल्ले मोहीम औरंगजेबाला जिंकायची होती आणि इथून निघून दिल्लीला जायचं होतं. त्यामुळे जी वाटेल ती रक्कम तो मराठ्यांना देत असे आणि ते किल्ले विकत घेत असे. त्यानंतर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मराठे तो किल्ला सोडून आपल्या गावी जाऊन शेती करत असत. पण पावसाळा संपल्यावरती मात्र पुन्हा मराठे त्या किल्ल्यावरती हल्ला करून मोघलांचं सैन्य मारून तो किल्ला पुन्हा आपल्या ताब्यात करत असत. असंच करत मराठे 6 महिने किल्ला लढवीत. त्यानंतर तो किल्ला त्या औरंगजेबाला विकत आणि पुन्हा पावसाळा गेला की त्या किल्ल्यावरती पुन्हा आपला भगवा फडकवत. तारा राणींनी वापरलेल्या या धोरणामुळे औरंगजेब मराठ्यांचं राज्य कधीच पूर्णपणे जिंकू शकला नव्हता. उलट त्याचा खजिना रिकामा व्हायला लागलेला होता. त्याचवेळी त्याची हजारो लोकही प्रत्येक मोहिमेत मरत असत. 1706 साली जेव्हा औरंगजेब वाखीनखेड्याहून अहमदनगरला आला त्यावेळी त्यानं जिंकलेले मराठ्यांचे सगळे साम्राज्य मराठ्यांनी परत मिळवले होते. तारा राणींनी अवलंबलेल्या गड विकत देऊन पुन्हा मिळवण्याच्या या पद्धतीमुळे जवळपास 25 वर्ष महाराष्ट्रात बसून राहिलेलं मुघल सैन्य आणि स्वतः बादशाह देखील थकून गेला होता. त्यानंतर 1707 मध्ये औरंगजेब या मराठी मातीतच संपला. आलमगीर म्हणजे सर्व विश्वाला आपल्या मुठीत ठेवण्याचं स्वप्न बाळगणारा तो औरंगजेब या महाराष्ट्रातच मराठ्यांच्या मातीतच गाळला गेला. इतिहासातील या असामान्य स्त्रीबद्दल सर्व जनतेला अभिमान व स्फूर्ती वाटायला हवी. तारा राणींचं संपूर्ण आयुष्य सुख आणि दुःखाने भरलेलं व मराठी मनाला मोहवणारं आहे.
हिंदुस्थानवर सत्ता असणाऱ्या बादशाह औरंगजेबाशी त्यांनी समर्थपणे लढा दिला. महाराष्ट्रातला तो कधीही विसरता येणार नाही. जगातील सर्वश्रेष्ठ लढवय्ये, झुंजार व कर्तबगार स्त्री म्हणून तारा राणीची ओळख आहे. ज्या औरंगजेबाची मान कधीच झुकली नाही त्या दिल्लीच्या तख्ताला तारा राणीनं नाकीनऊ आणलं. एक स्त्री असून देखील छत्रपतींच्या विचाराला, स्वराज्याला जपलं, वाढवलं, पण त्या कोणाही पुढे झुकल्या नाहीत. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ताराराणी यांनी मराठी स्वराज्याची सर्व जबाबदारी आपल्यावर आहे हे ओळखून राज्यकारभाराची सर्व सूत्र लगेचच आपल्या हाती घेतली. ताराराणी यांनी मोघलांशी लढा देत असताना सर्व मराठ्यांना आपल्या धाकात ठेवून त्यांना स्वराज्यासाठी लढण्याची प्रेरणा दिली. मराठ्यांच्या अंगी असणाऱ्या शौर्य पराक्रमातील गुणांना त्यांनी उत्तेजन दिलं. मराठ्यांना मोगल मुलखात धाडून तेथे नासधूस वाजवून दिल्लीच्या मुघलांची राज्यकारभार यंत्रणा उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली. त्यामुळे दिल्लीकरांचं धैर्य खचलं. याउलट मराठी राज्यकर्त्यांचं व लष्करांचं धैर्य मात्र वाढलं. तारा राणींनी औरंगजेबासारख्या हिकमती आणि बलशाली सम्राट याच्याशी सामना देत अपूर्व शौर्य दाखवलं. औरंगजेबासोबत सतत लढा देऊन किंवा गनिमी काव्यानं युद्ध करून त्यांना जीव नकोसा करून सोडला होता. दिल्लीच्या मोगलांना खडे चारून ताराराणी यांनी मराठी सत्तेचं संरक्षण केलं. ताराराणींनी मोठे अवघड व जिकरीचे काम केलं. म्हणूनच महाराष्ट्रात औरंगजेबाला पाय रोवता आले नाहीत. पुढे मोगलांना मराठी मुलखात सत्ता वाढवता आली नाही. ताराराणी अतिशय कर्तृत्ववान, करारी, कडवी, राज्यकारभार करण्यास अतिशय समर्थ अशा राणी होत्या. म्हणूनच मोगलांना अनेक वेळा त्यांनी अडचणीत आणलं. ताराराणी यांनी मोगलांपासून स्वराज्याचं रक्षण केलं. अवघ्या 25 वर्षाच्या एका विधवा स्त्रीनं औरंगजेबासारख्या सम्राटाला जेरीस आणलं. ही आपल्या इतिहासातील एक असामान्य घटना सर्व मराठी लोकांना अभिमानाची व स्फूर्तिदायक वाटायला हवी. ज्या महाराष्ट्राला संपवून सर्वत्र मोगलांचं राज्य करण्यासाठी औरंगजेब दक्षिणेत धावून आला होता, औरंगजेब तब्बल 27 वर्ष महाराष्ट्रात राहिला. त्यास एकही किल्ला मराठ्यांनी मिळू दिला नाही. ताराराणी अतिशय बुद्धिमान होत्या. सैन्याची व्यवस्था आणि राज्यकारभार या बाबतीत छत्रपती राजाराम महाराजांच्या हयातीत त्यांचा मोठा लौकिक होता. ताराराणींनी आपले पुत्र शिवाजी दुसरा यास गादीवर बसवून राज्याची सर्व सूत्र आपल्या हाती घेतली. मराठे औरंगजेबाशी युद्ध करत होते, पण औरंगजेबाचे प्रचंड सामर्थ्य येथे अपुरे पडत होते.
राजाराम महाराजांच्या मृत्यूने मराठ्यांची बाजू कमजोर झाली असे त्या औरंगजेबास वाटले, पण ताराराणी धैर्यानं व हुशारीनं ती बाजू सावरली. एका विधवा तरुण राणीनं औरंगजेबासारख्या मुत्सद्दी सम्राटसोबत युद्ध खेळून अपराजित राहणं म्हणजे केवढे त्यांचे कर्तृत्व. औरंगजेबाचे लष्कर व राजकीय सामर्थ्य प्रचंड होते. औरंगजेब बादशासारखा लाखो फौज घेऊन आलेला शत्रू अशा मोठ्या साम्राज्याशी महाराष्ट्रात टक्कर घेत होता. लष्करी युद्धव्यवस्था, पैसा इत्यादी बाबतीत मराठे मोगलांशी बरोबरी करू शकत नव्हते. तरी देखील त्यांनी मुघलांचे जगणे नकोसे करून टाकले होते. मुघल मराठा साम्राज्यात संघर्षात मोगली नेतृत्वात कोणताही बदल झाला नाही. उलट मराठ्यांच्या नेतृत्वात 3 वेळा बदल झाला. संभाजीराजे, राजाराम महाराज व ताराबाई ह्या नेतृत्वाच्या 3 पिढ्या महाराष्ट्रानं बघितल्या. ताराराणी साहेब ह्या मराठ्यांच्या नाममात्र राज्यकर्त्या नव्हत्या, तर मराठ्यांच्या राज्याची सर्व सूत्र त्यांच्या हाती होती. याशिवाय लष्करी मोहिमांची आखणीही त्या करीत होत्या. त्यांचा राज्यकारभार, लष्करी सैन्याच्या नेतृत्वाचे आणि मोहिमांच्या व्यवस्थेचे गुण प्रकर्षानं प्रकट होत होते. सरदारांच्या नेमणुका, त्यांच्या बदल्या, राज्याचा कारभार, बादशाही मुलकावरील हल्ले या सर्व गोष्टी तिच्या तंत्रानं चालू राहिल्या. तारा राणींनी आपल्या सैन्याची योजना अशी केली की सिरोंज, मंदसोर, माळवा या प्रांताच्या सरहद्दीपर्यंत धामधूम उडवले. बादशहानं आपली अर्धी हयात मोहिमा करणे व किल्ले घेणे यात घालवली. तारा राणींशी तो शेवटपर्यंत लढला, पण मराठ्यांचं बळ आणि बंड ही दिवसेंदिवस वाढत गेलं. महाराष्ट्रातील जनतेला युद्धाबद्दल आत्मीयता नसती आणि त्यात भाग घेतला नसता तर हे मराठ्यांचं राज्य यावनी झालं असतं. मराठ्यांनी खूप मोठा लढा देऊन स्वतःचं राज्य राखलं. तत्कालीन कवी कवींद्र यांनी लिहिलं, दिल्ली झाली दिनवानी, दिल्लीशाचे झाले पाणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, रामराणी भद्रकाली रणरंगी कृत झाली, प्रलयाची वेळ आली मुघलहू सांभाळा. या अशा शूर व धाडशी महाराणी ताराबाई साहेब यांचं निधन 9 डिसेंबर 1761 रोजी साताऱ्यातील अजिंक्य किल्ल्यावर झाले.